तर आजची रेसिपी आहे pizza ची. पिझ्झा बेस आपण घरीच गव्हाच्या पिठापासून कसा बनवायचा, त्याचबरोबर हे pizza बेस तुम्ही स्टोअर कसे करून ठेवू शकता हे सगळं सांगितलेलं आहे. आणि त्याबरोबरच हा pizza मी ओव्हन आणि गॅस दोन्हीवर शिजवून दाखवलेला आहे. आणि त्याबरोबरच जी white sauce मी तयार केलेली आहे pizza साठी भाज्यांबरोबर ती कशी केलेली आहे हे सर्व व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पहिल्यांदा आपण pizza बेसची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला ईस्ट फुगायला ठेवायचं असतं. तर मी एका टोपामध्ये अंदाजे पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी चार चमचे साखर घातलेली आहे. हलकं थोडं पाणी गरम करून घेतलेलं आहे. साखर त्यामध्ये पूर्णपणे विरघळून घेतलेली आहे. हा चमच्यांचा सेट आहे, त्यामधला वन टीस्पून हा चमचा वापरून मी यामध्ये चार चमचे ईस्ट टाकलेला आहे. हलकं मिक्स करून नंतर त्याला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर पाहाल तर छान ईस्ट फुगलेला असतं आणि फर्मेंट झालेला आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आठ कप. आता तुम्हाला मी गव्हाचं पीठ आणि ईस्ट याचं प्रमाण सांगते आहे. जर तुम्ही एक टीस्पून ईस्ट वापरलं तर त्यामध्ये तुम्हाला दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी इथे चार टीस्पून ईस्ट वापरलेलं आहे म्हणून मी इथे आठ कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि pizza बेस आपण घरीच बनवणार आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडेसे फ्लेवर टाकण्यासाठी मी मीठ, चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकलेला आहे. आणि त्यानंतर ईस्टचं जे पाणी आहे ते टाकलेलं आहे. आणि थोडं आणखी पाणी घेऊन आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये चार टेबलस्पून इतकं मी तेल टाकत आहे. तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा का आपलं तेल व्यवस्थित पिठामध्ये मुरलं की मग आपल्याला ह्या पिठाला थोडासा आता स्ट्रेच करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण पीठ व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि हाताने असं पुढे ढकलत याला दाब देऊन स्ट्रेच करून घ्यायचं आहे. असंही आपल्याला पाच ते सात मिनटं कंपल्सरी करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. तर याला आपण वरून तेल लावायचं आहे आणि ज्या टोपामध्ये ठेवणार आहोत त्या टोपालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ झाकून ठेवायचं आहे. भाज्यांमध्ये मी घेतलेला आहे मका, शिमला आणि कांदा. आता थोडंसं आपल्याला टोपामध्ये तेल टाकून या भाज्या हलक्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता मुलांना शिमला मिर्च वगैरे दिसली तर ते सगळं काढून टाकतात, त्याच्यामुळे आपण या थोड्याशा शिजवून व्हाईट सॉसमध्ये टाकल्या ना तर मग हे मुलं बाजूला काढत नाही, अगदी आनंदाने खातात. त्यामध्ये थोडंसं हलकं मीठ घालायचं आहे आणि जितकं पाणी सुटेल ते सगळं आटवून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये भाज्या थंड करायच्या आहेत. त्याच पातेल्यामध्ये मी आता घेतलेलं आहे थोडंसं बटर आणि दोन चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे आता पीठ आहे ना आपल्याला स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. थोडं बटर कमी वाटत आहे म्हणून मी थोडं टाकलेलं आहे. अगदी स्लो गॅसवर आपल्याला गव्हाचं पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे छान खरपूस भाजून झालेलं आहे. तर ह्यामध्ये मी टाकत आहे दूध.
दूध मी इथे अर्धा लिटरच्या थोडं जास्त घेतलेलं आहे आणि दूध घेतानासुद्धा थोडं आपल्याला हलकं गरम घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये ओरेगॅनो सीझनिंग आणि चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला आता चीज स्लाइस टाकायचे आहे. तर मी पाच चीज स्लाइस टाकलेले आहेत. आता चीज सगळी पूर्ण मेल्ट झालेली आहे, तर आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये सर्व भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत. आणि वरून दोन ते तीन चमचे मी मेयोनीज घातलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली अशी ही आता pizzaसाठी white sauce आहे भाज्यांसकट ती तयार झालेली आहे. आता नॉनव्हेज pizza आहे, मग चिकन हवंच आहे, तर चिकन मी इथे बोनलेस घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी टाकत आहे एक चमचाभर लिंबाचा रस आणि हळद, घरचा आपला मसाला, त्याबरोबर थोडासा टिक्का मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. अद्रक लसणाची पेस्टसुद्धा यामध्ये घालायची आहे आणि नंतर मग आपल्याला हे पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनटं मॅरिनेशन झाल्यानंतर मग आता हे चिकन मी शिजवायला ठेवलेलं आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून हे आता मी चिकन छान शिजवून घेतलेलं आहे. तर बघा चिकन आपलं आता शिजून रेडी आहे. आता जे pizza बेस आहे ते आपण करायला सुरुवात करूया. तर छोटासा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला pizzaचा बेस छोटा करायचा आहे, मोठा करायचा आहे, त्यानुसार तुम्ही त्याचा गोळा घ्या आणि जशी आपण चपाती लाटतो तसंच लाटून घ्या, पण एकदम पातळ नाही लाटायचा आणि एकदम जाडसुद्धा नाही ठेवायचा, मीडियम असा ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण काटा चम्मच असतो ना, त्याच्या साहाय्याने या सर्व चपातीवर होल करून घ्यायचे, म्हणजे ती चपाती फुगली नाही पाहिजे. आता ओव्हनमध्ये मी ठेवत आहे याला शिजायला एकशे ऐंशी डिग्रीला पाच मिनटं मी एका साईडने शिजवून घेणार आहे. तर पाच मिनटं शिजल्यानंतर मग मी तिला बाहेर काढणार आहे आणि तीच चपाती आपल्याला तो बेस आहे तो उलटा करून घ्यायचा आहे आणि उलटा केल्यानंतर पुन्हा आपण पाच मिनटं त्याच टेम्परेचरला शिजवून घ्यायचं आहे. असं दहा मिनटं आपल्याला pizza बेस शिजवून घ्यायचे आहेत आणि एका कपड्यामध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवायचे आहेत, म्हणजे ते कडक होणार नाही. फ्रीजमध्ये ठेवायचे असेल तर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित रॅप करा आणि हे मग हे ठेवा आणि तुम्ही हे दोन दिवस pizza बेस तुम्ही वापरू शकता. pizza बेस थोडा जास्त शिजला म्हणून त्याला वरून ब्राऊन मार्क आलेले आहेत, हरकत नाही. आता त्याच्यावर आपण लावायचे आहेत pizza सॉस, कुठलाही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. आणि जी आपण white sauce तयार केली होती भाज्यांसकट ती व्हेज pizza बनवता इतपत ठीक आहे. आणि जर नॉनव्हेज पाहिजे तर आता मी याच्यावर टाकत आहे चिकनचे पीसेस. आणि आता हा पुन्हा pizza आपल्याला एकशे ऐंशी डिग्रीला पाच मिनटं ओव्हनला शिजवून घ्यायचा आहे. शिजल्यानंतर वरून पुन्हा चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो सीझनिंग टाकायचे आणि आपला pizza तयार. आपण गॅसवर pizza तयार करूया. तर तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी उलटं टोप करून ठेवलेला आहे.
पाच मिनटं मी फास्ट गॅस ठेवला होता. तर तवा छान गरम झालेला आहे. तेल वगैरे काहीच न लावता pizza बेस आपण त्याच्यावर ठेवायचा आहे. पुन्हा टोप झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवर दहा मिनटं आपल्याला pizza बेस एका साईडने शिजवून घ्यायचा आहे. pizza बेस आता आपण उलटा करून घेऊया आणि छान आता बघा खरपूस भाजलेला आहे. आता त्याच्यावरच आपण pizza सॉस लावूया आणि आपली जी white cheese sauce तयार केली होती ती आपण याच्यावर टाकायची आहे आणि जे चिकन आहे ते सुद्धा आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण याच्यावर टोप ठेवायचा आणि पुन्हा स्लो गॅसवर याला आपण पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटानंतर तुम्ही पाहाल तर pizza चा बेस आहे ना तो खालून सुद्धा छान शिजलेला आहे आणि असा आपण गॅसवर pizza तयार केलेला आहे. तर खूप छान pizza झालेला होता गॅसवर सुद्धा आणि ओव्हनवर सुद्धा. तर अशी ही pizza ची रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.